हा जो आत्ता नगर मनमाड रोड ज्याच्यामुळे तुम्हाला खासदारकीला बऱ्याच प्रश्नांना तोंड द्यावं लागलं, आत्ता हा रोड नेमकं कोण करते? तुमच्या मार्फत सुरू आहे, कारण गडकरींना बोलवलं होतं, गडकरींनी क्रेडिट देताना सगळ्यांनाच दिलंय. हा नगर मनमाड रस्ता नेमका आत्ताच्या घडीला लंके करतायत की विखेंच्या माध्यमातून काही पाठपुरावा सुरू आहे?
कोणीही करा, पण करा आणि करून दाखवा बाबा.
आणि करून दाखवा.
आता मी गडकरी साहेब स्वतः म्हटले मी हात टेकलेत, मी मागच्या एक तीन चार दिवसापूर्वी भाषणात बोललो, आता मीही थकलोय, आता बाबांच्या कृपेने नवा ठेकेदार आलाय.
हम्म. हम्म. हम्म.
नगर मनमाड रस्ता एक असा गोष्ट आता होणार आहे ज्याचं क्रेडिट कोणीच घेऊ शकत नाही, कोणीच नाही.
हम्म.
तो रस्ता जर व्हायचा असेल तर तो बाबांच्या आशीर्वादानेच होणार, आणि तो नसल होणार तर बाबांच्या दूरदृष्टीमुळे किंवा बाबांना काही प्रकोप असेल त्या रस्त्यावर तर ते होत नाही आहे.
हम्म.
मानवीय आकलनापलीकडे तो रस्ता गेलेला आहे.
हम्म.
म्हणजे तुम्ही असेसमेंट करू शकत नाही का का होत नाही आहे. म्हणजे एक खासदार मी असताना जो दहा वर्षाकडे फ्लायओव्हर पूर्ण करतो, बायपास पूर्ण करतो, नगर करमाळा पूर्ण करतो, दीड दीड वर्षात प्रकल्प संपवतो, त्याला त्याच्या घराकरता जायचा रस्ता पूर्ण करता येत नाही, हे मलाच अजून पटत नाही. पण नैसर्गिक परिस्थिती आणि या सगळ्या भौगोलिक परिस्थितीनुसार मला असं वाटतं की ज्याला क्रेडिट घ्यायचे त्यांनी तो घ्यावं.
हम्म.
मी कोणालाही क्रेडिट द्यायला तयार आहे, फक्त तो पूर्ण करा.
हम्म.
मला असं म्हणणं नाही की आम्हालाच क्रेडिट द्या.
हम्म.
गडकरी साहेबांचा स्वभाव आहे की गडकरी साहेब सगळ्यांनाच एकसारखं धरतात, त्यामुळे तो त्यांचा प्रॉब्लेम आहे की ते तसं राजकीय व्यक्तिमत्व आहे की त्यांना सगळेच जवळचे आहेत. त्यामुळं गडकरी साहेबांबरोबर फोटो काढणे किंवा निवेदन देणे, हा रस्ता निवेदनाच्या पलीकडचा आहे, हा रस्ता भूमिपूजनाच्या पलीकडचा आहे.
हम्म.
आता हा बस लोकं म्हणतात तुम्ही भूमिपूजनही करू नका, उद्घाटनही करू नका, फक्त करा. ज्यांनी केला त्याचा सत्कार सगळेच करतील.
हम्म.
मला काही त्याचं श्रेय अजिबात घ्यायचं नाही आहे. मला फक्त आता तो पूर्ण पाहिजे. मी माझ्या परीने जेवढा प्रयत्न असेल तो पाच वर्षामध्ये केला, यापुढेही करत राहील. त्यांना त्यांच्या परीने प्रयत्न करत असेल, त्यांना जे क्रेडिट घ्यायचं असेल त्यांनी घ्यावं, माझी काही हरकत नाही. पण रस्ता पूर्ण करा आता सगळ्यांचं असंच म्हणणं आहे, माझं तेच म्हणणं आहे.